नमस्कार. बघा, दरवर्षी आपण English sentence making competition ही घेत असतो. यावर्षीसुद्धा आपण ही competition घेतलेली आहे. हा आपला इयत्ता सातवीचा विद्यार्थी आहे आणि या विद्यार्थ्याने या ठिकाणी आपल्या या कॉम्पिटिशनमध्ये विविध प्रकारचे वाक्य तयार केलेले आहेत. आता आपण ते वाक्य चेक करूया आणि बघूया त्याला किती मार्क पडतात. तर यामध्ये मी त्यांनी केलेल्या वाक्यांमधील दहा वाक्य त्याला कोणतेही विचारणार आहे आणि वाक्य बरोबर आल्यानंतर प्रत्येक वाक्याला त्याला दहा गुण आहेत. Okay, are you ready?
Yes.
What is your name?
My name is Sarthak Manikrao Dhore.
Okay, how many sentences did you make?
I made thirty-one thousand sentences.
He made thirty one thousand sentences. त्याने एकतीस हजार वाक्य तयार केलेली आहेत. How many notebooks are there?
There are fifteen notebooks.
Fifteen notebooks he filled by writing sentences, by making sentences. म्हणजे त्याने पंधरा वह्या ह्या वाक्य बनवताना पूर्ण केलेल्या आहेत, भरलेल्या आहेत. आता ह्या फक्त भरलेल्या नाहीत, तुम्ही समोर या, आपल्याला बघता येईल. बघा, त्यानं खूप वेगवेगळ्या प्रकारचे आणि खूप सुंदर हस्ताक्षरामध्ये हे वाक्य तयार केलेले आहेत. बघा, आपण बघू शकता. He ask questions, म्हणजे this is the sentence of simple present tense. That's why he use S in the end of verb. बघा, या ठिकाणी त्याचे वाक्य, त्याचं हस्ताक्षर बघा. I am swimming in a river with my friends. मी माझ्या मित्रांसोबत नदीत पोहत आहे. खूप चांगल्या प्रकारचे वाक्य त्याने या ठिकाणी तयार केले आहेत. बघा, आपण बघू शकता. You should play cricket with me. तू माझ्यासोबत क्रिकेट खेळायला पाहिजे. बघा, हा नंबर आहे तीन हजार सातशे ऐंशी. असे प्रत्येक <clears throat> ठिकाणी त्याने हे वाक्य मोजल्यानंतर त्याची नंबरिंगसुद्धा केलेली आहे. बघा, आपण बघू शकता किती सुंदर हस्ताक्षर आणि एकतीस हजार वाक्य तयार करणे याच्यासाठी आपण वेळ याला दिला होता वन मंथ, एक महिना. आणि या एक महिन्यामध्ये जवळजवळ दररोज एक हजार वाक्य सार्थकने केलेले आहेत. आता आपण त्याला या वाक्यातील, या वह्यातील काही वाक्य विचारूया. आता हे लिहिलेले वाक्य फक्त किंवा तयार केलेले वाक्य फक्त तयार करून जमणार नाही, तर यातलं कोणतंही वाक्य विचारल्यानंतर त्याला ते यायला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. बघूया आता आपण. तू गोष्ट सांगत आहेस.
You are telling a story.
Very good.
मी क्रिकेट खेळलेला आहे.
I have played a cricket.
I have played a cricket. Me cricket खेळलेला आहे. This is the sentence of present perfect tense. You can listen that he is telling the sentence of present perfect tense. ही छत्री कोणाची आहे?
Whose umbrella is this?
Very good. तू केव्हा रडतोस?
When do you cry?
Very good. तुला स्वयंपाक करायला आवडतो का?
Would you like to cook?
Very good. छत्री ठेवू नको.
Don't put an umbrella.
Very good. He used an before umbrella because when objects start from A, E, I, O, U, at that time we should use an in the place of A. Am I right?
Yes.
Okay. आमच्या शाळेमध्ये आठ शिक्षक आहेत.
There are eight teachers in our school.
Very good. पंखा विकू नका.
Don't sell a fan.
Very good. तुला झाडावर चढता येतं का?
Can you climb on the tree?
Very good. Now two sentences are remain. मागच्या वर्षी मी इयत्ता सहावीत होतो, या वर्षी मी इयत्ता सातवीत आहे.
Last year I was in class six. This year I am in class seven.
Very nice. Now one sentence remain. मला कविता गाऊ द्या.
Let me sing a poem.
Very good.
बघा, आपण बघू शकता की याला आपण दहा वाक्य विचारले तर दहापैकी दहा वाक्यानं आपल्याला मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेट करून दाखवलेले आहेत. म्हणजे एकतीस हजार वाक्य बनवणं आणि त्याचबरोबर त्यातलं कोणतंही वाक्य विचारल्यानंतर ते येणं, that is the output of our competition. फक्त हा सार्थक नाही, सार्थकनं एकतीस हजार सगळ्यात जास्त बनव केलेत वाक्य. This is the sample. बरेच विद्यार्थी असे ज्यांनी दहा हजार, पंधरा हजार, मागच्या वर्षीचा हायेस्ट आपला पंधरा हजार होता, पण यावर्षी पंधरा हजार, वीस हजारपर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी वाक्य केलेले आहेत. पण सगळ्यात जास्त वाक्य या ठिकाणी सार्थकने केलेले आहेत. आता ही जी competition आहे ती कॉम्पिटिशनचा जो माइलस्टोन आहे तो सार्थकनं या ठिकाणी मिळवलेला आहे. जसं सचिन तेंडुलकरनं सेंचुरीची सेंचुरी केली होती, तसं सार्थकनं आमच्या या ठिकाणी एकतीस हजार थर्टी वन थाउजंड्स वाक्य तयार करून या ठिकाणी एक नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे. आता पुढच्या वर्षांमध्ये हे रेकॉर्ड कोणी तोडतंय का हे आम्हाला आता बघायचं आहे. बाकी विद्यार्थ्यांची सुद्धा चेकिंग चालू आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव कुटे या ठिकाणी होत असलेला हा उपक्रम आहे. हा दरवर्षी होणारा उपक्रम आहे. एक मेला आम्ही जे जे विद्यार्थी यामध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड येतात, इयत्ता तिसरीपासून आठवीपर्यंत त्या सर्व विद्यार्थ्यांना बक्षीससुद्धा देतो आणि ही competition दरवर्षी एक्सपांड होत चाललेली आहे. धन्यवाद.